फोफसंडी गाव म्हणजे देशभरातून पर्यटकांना आकर्षित करणारं हे गाव, कारण या गावामध्ये उंचावरून पडणारे धबधबे, खळखळून वाहणारे ओढे, नाले हे या गावाला निसर्गाने दिलेले वरदान म्हणजेच धर्तीवरचा दुसरा स्वर्ग म्हणजे फोफसंडी गाव. परंतु या गावामध्ये आजही काही लोक गुहेत का राहतात हा प्रश्न आपल्या सर्वांपुढे उभा राहतो.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव म्हणजे फोफसंडी या ठिकाणी. तर फोफसंडीविषयी सांगायचं ठरलं तर या गावामध्ये सकाळी एक तास लेट सूर्य उगवतो आणि संध्याकाळी एक तास सूर्यास्त लवकर होतं. असं हे महाराष्ट्रातील एकमेव गाव की ज्या गावामध्ये आपल्याला दोन तास सूर्याचं दर्शन कमी होतं. अशा या निसर्गरम्य फोफसंडी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर फोफसंडी गावाविषयी आपण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी उभा आहे ही म्हणजे एक गडद म्हणजे डोंगरातील गुहा आणि या गुहेमध्ये दीडशे जनावरांसह तीन कुटुंब पिढ्यानपिढ्या राहत आहेत. याविषयी पण संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत आमच्यासोबत असेच राहा.
आपल्या या प्रवासाचा मार्ग होता पुणे जिल्ह्यातील सर्वात शेवटचे गाव कोपरे या गावामधून. तर या गावामधून फोफसंडीला जाण्यासाठी नव्यानेच एक रस्ता तयार झाल्याचं आपल्याला समजले होते आणि याच रस्त्याने आपण आत्ता निघालेलो आहोत फोफसंडी या गावामध्ये. रस्त्याने जाताना आपणास डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले छोटे छोटी खेडेगावे पाहायला भेटतात आणि या ठिकाणी पावसाचे प्रमाण चांगले असल्यामुळे आपल्याला सर्वत्र डोंगर हे हिरवेगार झालेले पाहायला मिळतात. या रस्त्याने जात असताना प्रचंड उंचीवरून वाहणारे अनेक धबधबे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. या वर्षीच्या पावसाची नुकतीच सुरुवात झाली असल्या कारणाने या ठिकाणी काही धबधबे आपल्याला छोट्या प्रमाणात वाहताना दिसत आहे.
तर मित्रांनो, आपण कृपया जास्त पाऊस असेल तर ह्या रस्त्याने जाणे टाळावे, कारण रस्त्यामध्ये आम्हाला भरपूर ठिकाणी दरड कोसळलेली पाहायला भेटली आणि काही ठिकाणी पाण्यामुळे रस्ता वाहून गेल्याचंही पाहायला भेटलं आणि काही ठिकाणी रस्ता खचलेला देखील आपल्याला पाहायला भेटला. या ठिकाणावरून आपली गाडी नेणं म्हणजे अतिशय अवघड काम होऊन बसतं. त्यामुळे आपण कृपया पावसाळ्यात ह्या रस्त्याने न आलेलं चांगलं. तर आपण कोतुळ मार्गाचा वापर केलेला कधीही आपल्यासाठी चांगले राहील. हेच ते फोफसंडी गाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या अगदी मधोमध वसलेलं हे एक छोटंसं गाव आणि बाजूनेच वाहणारी मांडवी नदी. गावाच्या चारही बाजूनी डोंगर असल्यामुळे या गावामध्ये सकाळी सूर्य एक तास लेट उगवतो, तर सूर्य मावळताना एक तास लवकर मावळतो. म्हणजेच या गावामध्ये सूर्याचे दर्शन आपल्याला इतर गावांच्या तुलनेमध्ये दोन तास कमी होते. आणि या गावामध्ये बारा आडनावाचे लोक राहत असून या गावाला बारा वाड्या देखील असल्याची माहिती या ठिकाणी आल्यावरती आपल्याला समजते. फोफसंडी हे गाव म्हणजे नगर जिल्ह्यातील म्हणजेच अहिल्याबाई होळकर नगर या जिल्ह्यातील अतिशय दुर्गम गाव होय. गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावरती डोंगराळ भागामध्ये राहणारे देखील काही घरे या ठिकाणी आहेत.
तर मंडळींनो, आपल्यासोबत आहे फोफसंडी गावचे संतोष वळे दादा. तर यांना या फोफसंडी गावाविषयी थोडक्यात माहिती विचारू. तर दादा, काय सांगाल तुम्ही या फोफसंडी गावाविषयी, काय वैशिष्ट्य किंवा काही माहिती अशी काय असेल?
काय वरती कोंबड किल्ला आहे, ते गुहे आहेत पाठीमागे, तिकडे पुढे येते आणि धबधबे आहे पाठीमागे, गारीचा कडा म्हणून तिथं पाटच्या पुलाजवळ.
आणि इकडं मग काय बा प्रमुख तुमचं शेती व्यवसाय का काय?
हा, शेतीच.
मग शेतीत काय पिकं घेतली जातात?
आता या भात लागवड चालू होईल आता.
हा का?
हम्म.
मग हे तर सगळं जंगलांनी वेढलेलं गाव आहे, इकडं काय हिंस्र प्राणी वगैरे आहेत का?
प्राणी काय दुसरं डुक्कर, रानडुकर आहेत, बाकी काय नाही.
हां. आणि मग तुमची बाजारपेठ कोणती?
कोतुळ.
किती किलोमीटर इथून?
वीस किलोमीटर आहे.
मग इथं शाळा वगैरे गावात कितीपर्यंत?
शाळा जिल्हा परिषदेची आहे ना सातवीपर्यंत.
सातवीपर्यंत शाळा. आणि गावची लोकसंख्या साधारण?
हम्म. असेल बाराशे साडेबाराशे.
ना आता गावात किती लोक आहेत राहायला मग?
राहायला असतील तरी हजार एक असतील इथं.
हा का?
हम्म.
आणि मग हे इकडं पर्यटक कधीपासून येणं चालू होतं?
पर्यटक आता जसं रस्ता झालाय तेव्हापासून येतातच.
हा का?
हम्म.
आणि ते इकडे एक वरच्या साईडला गड आहे, तिथं लोक किती दिवसापासून राहतात काय अंदाज?
ते बरेच दिवसापासून आहे, आमचा जन्म नव्हता तेव्हापासून राहतो.
हा का?
हम्म.
बरं बरं बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
फोफसंडी गावातील सर्वात महत्त्वाचे हे ठिकाण. या ठिकाणी आपल्याला एक घराची भिंत उभी असलेली पाहायला भेटते आणि बाकीचे घराचे अवशेष देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. हे घर म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात या ठिकाणी एक पोप नावाचा अधिकारी संडेला सुट्टीसाठी या भागामध्ये येत असे. हा पोप नावाचा ब्रिटिश अधिकारी संडेला या ठिकाणी येत असल्या कारणामुळेच या नावावरूनच या गावाला फोफसंडी नाव असे पडले. हेच ते फोफसंडी गाव होय. गावातच शिरताना आपल्याला कुत्तरचोंड नावाचा एक फॉल पाहायला भेटतो. अतिशय सुंदर असं हे एक फोफसंडी गावातील ठिकाण होय. नुकताच पाऊस चालू झाला असल्या कारणाने या पाण्याबरोबर माती वाहून येत असल्यामुळे आपल्याला या पाण्याचा रंग या ठिकाणी गढूळ झालेला दिसून येतो. हळूहळू फोफसंडी गावाने धुक्याची चादर ओढून घ्यायला सुरुवात केली. म्हणून आम्ही आता त्या डोंगरात राहणाऱ्या गुहेतील लोकांकडे जायचे ठरवले आणि पाऊसही या ठिकाणी चालू झाला होता. आम्ही हळूहळू त्या डोंगराकडील गुहेकडे निघालो असताना रस्त्याने जाताना सुंदर असं या निसर्गाचं आपल्याला रूप पाहायला भेटतं. या माथ्यावरती आल्यानंतर धुके थोडे कमी झाले आणि पाऊसही थोडा कमी झाला आणि रस्त्याने जात असताना आपल्याला समोरच एक रानूबाई मंदिराकडे बोर्ड लागतो आणि याच मंदिराच्या रस्त्याने आपल्याला त्या गुहेकडे जाता येते.
तर आम्ही रस्त्याला गाडी लावल्यानंतर या मातीच्या रस्त्याने गुहेकडे जाण्यासाठी निघालो. तर घनदाट झाडीतून असणारा हा अतिशय सुंदर असा रस्ता आपल्याला त्या गुहेकडे घेऊन जातो. तर तो समोर दिसणाऱ्या धबधब्याच्या खालीच आपल्याला ती गुहा आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला आता या कच्च्या मातीच्या रस्त्याने पोचायचे आहे. तर मंडळींनो, ज्या गुहेमध्ये माणसं राहतात त्या ठिकाणी आपण येऊन पोचलेलो आहोत. तर या गुहेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. गुहेच्या दरवाजावरतीच आपल्याला प्रचंड उंचावरून पडणारा एक धबधबा पाहायला भेटतो आणि याच धबधब्याचा संपूर्ण आवाज आपल्या इथून पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला येऊ शकतो.
तर मंडळींनो, आपण आलेलो आहोत सातेवाडी भागात असलेली ही गडद. ह्या गडदेमध्ये आजही आपल्याला काही लोक राहताना दिसतात. तर आपल्यासोबत आहे चंद्रभागा मुठे मावशी. तर मावशींना आपण विचारूया की मावशी, तुम्ही किती वर्षापासून इथं राहता या गुहेत?
आम्हाला येऊन चार वर्ष झालं ना
मग आता किती कुटुंब आहेत राहिला या गुहेमध्ये?
तीन.
मग तिन्ही सातेवाडीचे का फोफसंडीचे?
फोफसंडीचं एक आणि सातेवाडीचे दोन.
फोफसंडीचे एक आणि सातेवाडीचे दोन.
हा.
मग आता तुमच्याकडे इथं किती गुरं आहेत सध्या गुहेमध्ये?
असतील बारीक मोठ्याचे दीडशे असतील.
दीडशे. मग आता गुरं चरायला गेली नाही का?
हा.
मग आता तुमचा रोजचा दिनक्रम काय बा थोडक्यात, रोजचं काम काय?
शेण पाणी करायचं आणि हे जनावर सोडायची मग.
हा, आणि मग
आणि गुरांमध्ये गेले का मग आवणीला जायचं.
हा हा म्हणजे भात लागवडीला जायचं आणि परत येऊन आपलं घरचा स्वयंपाक वगैरे करून, आणि इथं लाईटची वगैरे व्यवस्था नाहीच म्हणायचं ना?
हा. हा. नाही, हे असं दिवा लावायचं.
दिवा लावून बरोबर. आणि आपली ही चुलीवरतीच स्वयंपाक.
हा.
बर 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 बर. तर मित्रांनो, हे गुहेमध्ये जे तीन कुटुंब राहतात त्यांचे हे या ठिकाणी पाहू शकता, स्वयंपाक बनवण्यासाठी आणि झोपण्यासाठीची ही जागा आहे. तर समोर या ठिकाणी पहा की याच ठिकाणी संपूर्ण दीडशे गुरे आहेत ही बांधली जातात. आता सध्या या ठिकाणची जी गुरं आहेत ही चरण्यासाठी बाहेर गेलेली आहे, त्यामुळे ह्या गडदेमध्ये आपल्याला कोणतेही जनावर दिसत नाही. तर शेजारी एक अजून एक रूम आहे, या ठिकाणी पण आपण जाणार आहोत.
तर या ठिकाणी पहा की जनावरांना रात्री सुका चारा घालण्यासाठी ह्या चाऱ्याचं या ठिकाणी साठवणूक केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोर छोटी छोटी काही वासरं दिसत आहेत. तर ही छोटी वासरं आहेत त्यांसाठीची ही एक जागा आहे. ह्या जागेमध्ये फक्त छोटी वासरं बांधली जातात, कारण की ही छोटी वासरं एवढ्या पाण्या पावसाचे बाहेर चरायला जाऊ शकत नाही, त्यामुळं इथं ही वासरे बांधली जातात. आणि त्यातीलच एक कुटुंबाचं या ठिकाणी आपल्याला स्वयंपाकघर दिसत आहे. समोर दिसत आहे ही मातीची चूल आणि या ठिकाणी हे आपलं कुटुंब स्वयंपाक करत असतं. आणि हा यांचा हा संपूर्ण संसार या ठिकाणी दिसत आहे. तर समोर आपल्याला एक चुलीसाठी जे सरपण लागतं ते या ठिकाणी साठवलेलं आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपण जी तिसरी गुहा आहे इथं आतमध्ये आलो आहे. तर या ठिकाणी पण आपल्याला काही छोटी वासरं बांधलेली दिसतात आहे. आणि ही संपूर्ण गुरे बांधण्याची जागा पण या ठिकाणी दिसत आहे. तसेच या ठिकाणी जे तिसरं कुटुंब राहतं त्यांचा हा संपूर्ण संसार या ठिकाणी मांडलेला आहे आणि ही चूल या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीने हे तीन कुटुंबे आपल्या जनावरांसाठी ह्या गुहेमध्ये येऊन राहतात. इथे कुठल्याही लाईटची व्यवस्था नाही, काही नाही. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सातेवाडी येथील जी गडद म्हणजे गुहा आहे या ठिकाणी. तर या गुहेमध्ये आज आपल्याला काही जनावरे आणि काही कुटुंब राहताना दिसतात. तर त्याच कुटुंबामधील एक सुभाषदादा मदगे हे आपल्यासोबत आहे. तर त्यांना ह्याविषयी आपण माहिती विचारणार आहोत की तुम्ही ह्या गुहेमध्ये का राहता आणि या ठिकाणी किती लोक राहतात आणि किती जनावरे आहेत. तर दादा हे सांगा की ह्या गुहेमध्ये आता सध्या आपल्याकडे किती जनावरे आहेत?
ते तिघांचे मिळून शंभर दीडशे आहे.
तिघांचे मिळून शंभर ते दीडशे जनावरे आहेत.
दीडशे आहे.
आणि मग ह्या गुहेमध्ये आता किती कुटुंब म्हणजे किती लोक राहतात तुम्ही?
तीन कुटुंब राहते, सहा जण.
तीन कुटुंब आणि सहा जण राहतात.
सहा जण.
तर आत्ता ह्या गुहेमध्ये आपल्याला जनावर दिसत नाहीयेत, तर चरायसाठी गेलेली.
जनावर चरायला गेले रानात.
तर मग तुम्ही किती वर्षापासून इथं राहता ह्या गुहेमध्ये?
ते पिढ्यान पिढ्या राहते, वडिलांपासून माहीत नाही आत्ताच नाही.
म्हणजे पिढ्यानपिढ्या तुम्ही ह्या गुहेमध्ये राहता.
हां.
तर मग तुम्ही वर्षभरासाठी राहता की काही ठराविक कालावधीसाठी तुम्ही या गुहेत येता?
चार महिने राहते पावसाळ्यासाठी फक्त.
पावसाळ्यामध्ये फक्त तुम्ही सगळे तिन्ही कुटुंब चार महिने येतात आणि गुरं घेऊन येतात.
चार महिने. हां.
मग पावसाळ्यात चार महिने करा तुम्ही फक्त इकडं.
चाऱ्यासाठी पाऊस राहतो जास्त ना, त्याच्यामुळे घरी नाही, मग वरती डोंगर राहायचं.
हां हां, मग डोंगरावर आता इथंच गुरं सोडायची, इथूनच चारवून आणायची आणि पुन्हा इथंच बांधायची.
इथूनच. हा,
मग आता गुरं जी चरायला गेली तिकडे किती लोक गेले त्या गुरांसोबत?
ठीक आहे.
तिघ जण. आणि मग तुमचे जे हे तीन कुटुंब आहेत, मग तुमचं जेवण, राहणं, झोपणं सगळं इथंच.
सगळे इथंच.
आणि मग तुम्हाला जर काही इमर्जन्सी बाजारात लागत असेल किंवा कुणी आजारी पडलं तर मग कसं काय तुम्ही मॅनेज करताय सगळं?
घरी जायचं ना गावात.
गावात कुठं घर तुमचं?
सातवडे.
सातेवाडी. किती लांब आहे इथून सातेवाडी?
दोन ते तीन दोन तीन किलोमीटर आहे.
दोन तीन किलोमीटर सातेवाडी आहे. तर मग आत्ता जे आपण पाहिलं हे वाळलेलं गवत आहे, मग म्हणजे हे जनावरांना जर कधी बाहेर सुटली नाही का संध्याकाळी रोज त्यांना घालावंच लागतं.
जनावरांसाठी चारा. नाही नाही, संध्याकाळ असं घालेल पावसात घालावं लागतं.
आणि जर कधी जर अतिशय पाऊस झाला तर मग गुरं सोडता की राहतात?
सोडतं, सोडायचं सोडायचं मग हे जाळण्यासाठी.
म्हणजे सोडायचीच, किती पाऊस येऊ काय येऊ गुरं सोडायची. हां, मग ह्या इकडं समजा तुम्ही या डोंगरामध्ये राहता, गुरं बिरं फिरतात, मग इकडं काही हिंस्र प्राणी वगैरे आहेत का आढळण्यात आले?
आहे, सगळं आहे.
अं, म्हणजे काहीतरी सांगता येईल.
वाघ आहे, बिबट्या आहे, इतर जनावर आहे, सांबर, डुकरं, रानडुकर आहे.
मग वाघ म्हणजे बिबट्या. हां, सांबर, रानडुक्कर वगैरे. मग त्यांच्यापासून कधी जनावरांना हानी वगैरे होती का बिबट्यापासून?
होती ना.
होते का?
आता जनावरच म्हणजे होणारच आता रान आहे.
बर. आणि मग इकडं गुहेपर्यंत कधी एखादं जनावर चालून आलं असं कधी झालंय का?
नाही नाही नाही.
नाही ना. मग आणि इकडं तर लाईट वगैरे काही दिसत नाही, मग रात्रीचं कसं काय?
लाईट नाही. बसती लाईट तुमची.
म्हणजे रॉकेलवरची बत्ती, रॉकेलवर, डिझेल, डिझेलवर.
ओके, डिझेल आणायचं.
आता रॉकेल पण बंद झालं ना.
रॉकेल बंद झालं, डिझेल आणायचं.
मग डिझेलच्या बत्तीवरती तुमचं पूर्ण रात्र तुम्ही उजाडून काढता, बरोबर ना?
हा.
तर हा जो आपल्या गुहेच्या समोर जो धबधबा आहे हा साधारणतः किती वर्ष आता म- किती महिने चालतो?
हा, दोन तीन महिने जर पाऊस आहे तो.
पाऊस आहे तोपर्यंत चालतो. म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न इथंच सुटला, बरोबर ना?
तिथंच तिथंच तिथंच. हा.
बर बर बर. आणि मग आता जे आपल्याकडे जनावर आहेत ते काही दुभते वगैरे आहेत का काही?
आहेत ना अजून, मग आता महिन्याभर चालू होतील अजून तीन महिने.
अं, महिन्याने चालू होते. बर बर बर. मग आता ही गुरं चरण्यासाठी भाऊ किती दूर जावं लागतं का- का जवळच?
जाते भरपूर लांब आता रान आहे.
हा, म्हणजे अं, पूर्ण रानामध्ये जातील गुरं तिकडे त्यांच्या मागे जाईल.
केलं.
तर मग एकंदरीत तुम्ही इथलं काय सांगाल भाऊ, इथं राहणं आवडतं तुम्हाला की गावात घरी राहायला आवडतं?
दोन्हीकडे.
दोन्हीकडं. म्हणजे पण अं, इकडं आल हा जण हा हा पाऊस जास्त असला तर मग हो जवळ पडतं म्हणून.
जनावरांसाठी इथं जवळ राहते, चारा जवळ, पाऊस जास्त असतो तर.
तर अं, मित्रांनो, आपल्या सोबत होते सुभाष मदगे, राहणार सातेवाडीचे दादा. यांनी यांच्या कुटुंबाविषयी, गुरांविषयी आपल्याला अ, छोटीशी माहिती दिली, त्याबद्दल दादांचे मनापासून आभार, धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो फोफसंडी या गावामध्ये, म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव. तर फोफसंडी गावाविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तसेच या गुहेमध्ये राहणाऱ्या तीन कुटुंब आणि दीडशे जनावरे याविषयी देखील माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.